काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तू लाज, मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे, साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं.
शाश्वत शेती दिनानिमित्त केळंबे विवली ग्रामपंचायतीच्या अंतर्गत शेतकऱ्यांना मार्गदर्शन होण्यासाठी डॉक्टर संदीप कांबळे हे आमच्या इथे आले आमच्या गावामध्ये आणि आम्हा शेतकऱ्यांना अतिशय चांगल्या प्रकारची माहिती दिली. सेंद्रिय शेती ही आजची का काळाची गरज आहे, रासायनिक शेतीमुळे काय नुकसान होत आहे आणि आपल्याला आज सेंद्रिय शेतीकडे वळणं का गरजेचं आहे, याच्यासाठी अतिशय उपयुक्त असलेली माहिती डॉक्टर संदीप कांबळे यांनी दिली आम्हाला. आणि त्याचा भविष्यामध्ये आम्ही आमचा लहान केळंबे आणि विवली ग्रामपंचायतीमार्फत हा जो गट निर्माण केलेला आहे, त्या गटाच्या माध्यमातून शेती करणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमचं पहिलं पाऊल आहे की आजचं आम्हाला हे मार्गदर्शन मिळालं. आम्ही नेहमीच्या जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा आम्हाला माहीत होतं किंवा करत होतो, पण ते नेमकं कशासाठी करावं, त्याचं शास्त्रीय आधार काय आहे, या सगळ्या गोष्टींचं आकलन नव्हतं. ते हळूहळू आम्हाला आजच्या मार्गदर्शनातून कळलं आणि याच्यातून पुढे आम्ही शाश्वत शेतीकडे, सेंद्रिय शेतीकडे वळण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि हे आज आत्मा अंतर्गत हे जे आम्हाला शाश्वत शेती दिन साजरा करण्यासाठी मिळाला, आम्ही कृषी विभागाचे आणि कांबळे साहेबांचे आम्ही आभार मानू.
आज हा जो शाश्वत शेती दिन हा या ठिकाणी कृषी विभागामार्फत साजरा केलेला आहे आणि त्या माध्यमातून उपयुक्त अशी माहिती, शाश्वत शेती आज काळाची गरज का आहे आणि कशासाठी हवी, आज भविष्यामध्ये आपली जी रासायनिक शेती करून आपल्याला आपली हानी होत आहे आणि ते थांबावी आणि आपलं सुखकर जीवन व्हावं यासाठी चांगली माहिती पदाधिकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. आणि इथून पुढे या विवली केळंबे या गटामार्फत आम्ही शाश्वत शेती करण्याचं हे जे नियोजन केलेलं आहे, या संबंधीचं मार्गदर्शन वेळोवेळी आम्हाला अधिकाऱ्यांमार्फत मिळावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.